रोज सकाळी सकाळी आम्ही दोघी जणी चहा घ्यायला बसतो. हे बघा, चहा घेऊन झालेला आहे आणि चिमूचं बटर खाऊन झालेलं आहे. हा चिमू, हे असं रोज असतो सकाळी सकाळी. बघा किती सुंदर बसली बघा. आता मला निघायचंय आणि असं वाटत पण नाही की हिला ना असं काढावं, एवढी सुंदर छान बसली आहे. हा चिमू, हा चिमू, बोल गुड मॉर्निंग बोल सगळ्यांना. चिमू बोलली गुड मॉर्निंग. बघ कशी बघ, गुड मॉर्निंग बोल ना चिमे, गुड मॉर्निंग बोल ना चिम्या. प्रेमाने बघतोय, प्रेमाने बघते. पप्पी घेऊ का तुझी? पप्पी घेऊ? आणि चिमीचं लय पप्प्या घेतो, लय पप्प्या. ते केसच लागतात, काही गालबीत तर नाही येते, पण तिला पण फील होतं ना आणि आम्हाला पण. हा चिमी, चिमे कुछ तर बोल. ए ए बोल ना चिमू, बोल ना, बोल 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 बोल. आळशी, झोपायला पाहिजे, झोपायला पाहिजे. चला मला निघायचं, चला काम आवरायची काम. तुमच्यासारखं नाही बाबा, उठायचं आणि बसायचं आणि खायचं मस्त मस्त, नाही का?